स्पा मसाज सेंटर नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या विजापूर रोडवरील माया स्पा मसाज सेंटरवर पोलिसांनी छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईत विशाल चंद्रकांत धोत्रे, वय बत्तीस वर्षे, राहणार नुरानी मस्जिदच्या पाठीमागे, झोपडपट्टी नंबर एक, जुना विजापूर नाका, सोलापूर आणि माया फॅमिली स्पाचा मालक नामे संदेश साळवे, राहणार ठाणे यांना अटक केली आहे. माया फॅमिली स्पा सेंटर, अत्तार कॉम्प्लेक्स, नोबेल हाऊस, दुसरा मजला, विजापूर रोड, सोलापूर या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीवरून दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदार सदर ठिकाणी छापा टाकण्याकरिता गेले असता आरोपीने पोलीस बिल्डिंगमध्ये येऊ नये म्हणून लिफ्ट बंद केली होती. तसेच जिन्याचे लोखंडी गेट कुलूप लावून बंद केले होते. शेजारी बिल्डिंगमध्ये असलेली लोखंडी शिडी पोलिसांनी शिताफीने मिळवून पहिल्या मजल्यावर प्रवेश करून छापा टाकला. त्या ठिकाणी चार पीडित महिला मिळून आल्या. पीडितांकडून मसाज करून घेऊन त्यानंतर वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता. सदर स्पा सेंटर हे आरोपी नामे विशाल चंद्रकांत धोत्रे, वय बत्तीस वर्षे, राहणार नुरानी मस्जिदच्या पाठीमागे, झोपडपट्टी नंबर एक, जुना विजापूर नाका, सोलापूर आणि माया फॅमिली स्पाचा मालक नामे संदेश साळवे, राहणार ठाणे म्हणून त्यांच्यावर पोलीस हवालदार अकिला युसुफ नदाफ यांच्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस येथे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायदा एकोणीसशे छप्पनचे कलम तीन चार पाच सहा सह भारतीय न्यायसंहिता सन दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेचाळीस दोन तीन एकशे चव्वेचाळीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडून करण्यात येत असून आरोपींना न्यायालयाने आरोपीची गुन्ह्याचे तपासकामी दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड केलेली आहे. ही कारवाई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, सहाय्यक फौजदार हेमंत मंठाळकर, constable Mahadev Bandgar, constable Akila Nadaf, head constable Sushila Nagargoje, head constable Nafisa Mujawar, constable Sujata Jadhav, Seema Khogre, Usha Malge, constable Chikmal, Shailesh Bugad, नेमणूक गुन्हे शाखा चालक कॉन्स्टेबल दादा गोरे यांनी शिताफीने कामगिरी करून सदरचा छापा यशस्वी केला.